दिग्दर्शक nagraj manjule यांना pune सत्र न्यायालयाकडून समन्स बजावण्यात आलंय. जिओ स्टुडिओ आणि आटपाट प्रोडक्शनला कॉपीराईटमुळे समन्स बजावलं गेलंय असं कळतंय. nagraj manjule यांच्या खाशाबा या खाशाबा जाधव या चित्रपटाच्या स्क्रिप्टवरून कॉपीराईट संदर्भातलं हे सगळे प्रकरण आहे. खाशाबा जाधव चित्रपटाची स्क्रिप्ट माझी असल्याचा लेखक संजय दुधानेंचा दावा आहे आणि nagraj manjule यांच्या खाशाबा जाधव चित्रपटाच्या स्क्रिप्टवरून हा वाद निर्माण झालाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, हा सगळा नेमका वाद काय आहे आणि याबाबत मंजुळे यांची कुठली कुठली प्रतिक्रिया समोर आली आहे का?
हा जो वाद आहे तो खाशाबा जाधव चित्रपटाची जी स्क्रिप्ट आहे ती मूळची स्क्रिप्ट जी आहे ती संजय दुधाने यांची असल्याचा त्यांचा दावा आहे. त्या संदर्भात ते pune सत्र न्यायालयात गेले होते. त्यानंतर pune सत्र न्यायालयाने जे आहे ते nagraj manjule यांना न्यायालयात हजर राहण्यासाठी आता एक समन्स काढलेला आहे. त्यावेळेसच खरं तर nagraj manjule काय प्रतिक्रिया देतात ते पाहावं लागेल. मात्र nagraj manjule जे सध्या स्क्रिप्ट घेत आहेत ते दुसऱ्या लेखकाचे आहे, मात्र ते लेखक म्हणजे खरे लेखक नसल्याचा दावा जो आहे तो हे संजय दुधाने करतायत आणि त्या संदर्भातच हा सगळा दावा न्यायालयात गेलेला होता.
हम्म
त्याचं शूटिंग सुद्धा सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता पुढे काय होणार हे पाहावं लागेल. मात्र आता तरी pune न्यायालयात हजर राहण्याचा समन्स काढण्यात आला.
जी निश्चित बालाजी, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.